नमस्कार, मी डॉक्टर नरेंद्र देशमुख, विषय विशेषज्ञ, पशुविज्ञान व दुग्धशास्त्र या विषयाचा विषयतज्ञ म्हणून कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा येथे कार्यरत असून आज आपण पाहतो आहोत की लंपी स्किन डिसीज या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या जिल्ह्यामध्ये झपाट्याने वाढत चाललेला आहे. त्याच अनुषंगाने आज मी जे काही गोपालक आहेत यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी या रोगाविषयी माहिती करून घ्यावी, जनजागृती व्हावी. या अनुषंगाने आपण गोठ्याची स्वच्छता कशी करावी, त्याचबरोबर गोठ्यामध्ये स्वच्छतेचं आणि गोमाशे गोचीड याचं नियंत्रण कसं करावं, कारण हा जो काही रो लंपी स्किन डिसीज हा रोग आहे हा गोचीड गोमाशा यांच्या चावण्यामुळे होत असतो, म्हणून याचं नायनाट करणे फार अत्यंत आवश्यक आहे. आपण पाहतो आहे की बुलढाणा तालुक्यामध्ये सुद्धा डोमरूळ असेल, धाड असेल, काही परिसरामध्ये याचा शिरकाव झालेला आहे. मागील सुद्धा आपण न्यूजपेपरमध्ये बघतो आहोत की मलकापूरमध्ये शिरकाव झाला होता. त्या अनुषंगाने बाकी तालुक्यामध्ये पण याचा शिरकाव होऊ नये किंवा जिल्ह्यामध्ये याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून शेतकरी बांधवांनी आपण या रोगाविषयी काळजी घ्यावी, गोठ्याची स्वच्छता करावी, गोठ्यातील जनावरांना नियमित स्वच्छ खरारा मारावा, स्वच्छ धुवून का ठेवावे. त्याचबरोबर डेल्टामेथ्रिनचा स्प्रे जो आहे हा दर पंधरा दिवसांनी आपण तो घेतला पाहिजे, जेणेकरून गोचीड गोमाशा ह्या येणार नाहीत. आणि हा रोग मुख्यतः व्हायरस जो कॅप्रिपॉक्स नावाचा व्हायरस आहे याच्यामधून याचा फैलाव होतो, म्हणून याचा जे काही नष्ट करण्यासाठी याचे काही लक्षणं सुद्धा आहेत की डोळ्यातून पाणी येणे, वीस एम एमच्या पर्यंत गाठी होणे, हे याचे या रोगाचे रोगाचे प्रमुख लक्षण आहेत. त्यामुळे लक्षणं यायच्या पहिल्यांदाच आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पशुवैद्यकाच्या सहाय्याने आपण याचा जे काही लसीकरण करून घ्यायचं आहे हे सुद्धा मी पशुपालकांना आवाहन करतो की त्याचं लसीकरण सुद्धा आपण करून घ्यावं. त्याचबरोबर उद्या पोळा असल्यामुळे आपण पोळ्याची खबरदारी म्हणून एकाच ठिकाणी सर्व जनावरं किंवा बाधित झालेले जनावरं हे वेगळे ठेवावे किंवा ते आणू नयेत पोळ्यामध्ये, जेणेकरून त्याचा फैलाव किंवा जास्त प्रमाणात होणार नाही, ही मी सर्व पशुपालकांना जिल्ह्यातील आवाहन करतो. धन्यवाद.